2024ची loksabha निवडणूक अनेक अर्थानं महत्वाची असणार आहे. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई असणार आहे, तर अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी नवी राजकीय समीकरण रूढ करणारी ही निवडणूक असणार आहे. त्यामुळेच sharad pawar, उद्धव ठाकरे विरुद्ध अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस असा सामना रंगताना दिसतोय. राजकारण जोरात सुरू आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत ही आता तरी दिसून येते. राजकारणातले डाव प्रतिडाव, फोडाफोडीचं राजकारण, बेरजेचं समीकरण, जातीय अंदाज या सगळ्या गोष्टींना सध्या जोर आलेला बघायला मिळतोय. भाजपनं आपल्या 20 उमेदवारांची नावं घोषित करून सध्या तरी आघाडी घेतलेली आहे आणि भाजपच्या या घोषणेनंतर खऱ्या अर्थानं राजकीय ऑपरेशनला सुरुवात झाली. सत्ताधारी महायुतीच्या जागा वाटपाचा घोळ संपत नसतानाच जागांवरून सुरू झालेला वाद, स्थानिक नेत्यांच्या कुरबुरी, गटातटाचं राजकारण यांनी सगळ्याच नेत्यांना चांगलाच घाम फुटलेला आहे. खरं तर निवडणुकीच्या सुरुवातीला शरद पवारांना बारामतीतच अडकवून ठेवण्याचा डाव हा महायुतीकडून खेळला गेला, पण आता परिस्थिती बघता माढा, shirur, सातारा या 3 मतदारसंघांमधली अंतर्गत कुरबुरी या महायुतीच्या चांगल्याच डोकेदुखी बनल्यात. पवारांना अडकवायला गेले आणि स्वतःच अडकले का अशी परिस्थिती महायुतीची झाली आहे. म्हणून आपण म्हणतोय की बारामतीचं बूमरँग माढा, सातारा मावळात उलटलंय का? आता हे राजकारण नेमकं काय, भाजपची डोकेदुखी का वाढलेली आहे, पवारांनी नेमके काय डाव टाकलेत, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मिशन बारामती या भाजपच्या रणनीतीची घोषणा तर loksabha निवडणुकींच्या आधीच दोन्ही वर्ष झाली होती, पण यंदा बारामती पवारांकडून काढून घ्यायचीच असा चंग भाजपनं बांधला होता. मिशन बारामती या रणनीतीचा भाग म्हणून केंद्रातले अनेक भाजपचे मोठे मंत्री हे बारामती लोकसभा मतदारसंघात सातत्यानं हजेरी लावत होते. राष्ट्रवादीच्या बंडानंतर अजित पवारांनी देखील या loksabha मतदारसंघामध्ये स्वतःचा प्रचार सुरू केला. भाजपकडून ग्रीन सिग्नल मिळताच सुनेत्रा पवारांनीही प्रचाराला सुरुवात केली. मला आणि माझ्या कुटुंबियांना बारामतीत एकटं पाडलं जातंय असा भावनिक आरोप करत अजित पवारांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिला. पण पवारांचा प्रचाराला झंझावत सुरू होताच पहिला दणका बसला तो बारामतीतच अजित पवारांना. अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला पवार, मुलगा युगेंद्र पवार, अजित पवारांचे पुतणे रोहित पवार, supriya sule, चुलत भाऊ राजेंद्र पवार आणि काका sharad pawar घराण्यातल्या 7 ते 8 लोकांनी अजित पवारांची चांगलीच कोंडी केली. त्यामुळं बारामतीत पवारांच्या कुटुंबाचा जो बोलबाला आहे त्यामध्ये अजित पवारांची पुरती कोंडी झाली आणि ते एकटे पडल्याचं चित्र निर्माण झालं. ही झाली घरगुती बाब. याशिवाय राजकीय पटलावर देखील अजित पवारांचे पारंपरिक सगळे विरोधक एकवटल्याचं चित्र दिसायला लागलं. यामध्ये इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, पुरंदरचे शिवतारे, भोरचे थोपटे हे सगळेच एकवटल्याचं चित्र दिसलं.
दुसरीकडे याच वेळी शरद पवारांनी महादेव जानकर यांच्यासारख्या एकेकाळच्या कट्टर विरोधकाला स्वतःच्या पदराखाली घेतलं. पण बारामतीत सुरू झालेला हा वणवा बारामतीपुरता मर्यादित न राहता तो माढा, सातारा, शिरूर या मतदारसंघांमध्ये देखील पसरला. शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांची उमेदवारी घोषित करून शरद पवारांनी पहिला डाव टाकला. तर महायुतीतला गोंधळ अजूनही संपत नाहीये, कारण त्यांच्याकडे आढळरावांसारखा उमेदवार होता पण त्यांना पक्ष नव्हता. अशोक पवार, दिलीप मोहिते या राष्ट्रवादीच्या आमदारांचा अजूनही त्यांना विरोध आहे. त्यामुळे शिरूरमधून कोल्हेंविरोधात उमेदवार कोणाला द्यायचं याचं गणित अजूनही ठरत नाहीये आणि या मतदारसंघामध्ये अंतर्गत कुरबुरींनी mahayuti सध्या परेशान आहे. आता shirur नंतर नंबर लागतो तो माढा लोकसभा मतदारसंघाचा. या मतदारसंघात भाजपनं ranjitsinh nimbalkar यांना उमेदवारी घोषित करताच या लोकसभा मतदारसंघाचे सर्वेसर्वा मोहिते पाटील हे नाराज झाले. dhairyasheel mohite patil गेल्या 6 महिन्यांपासून या मतदारसंघामध्ये loksabha उमेदवारीची आस बाळगून आहेत. गिरीश महाजन यांना माढामध्ये जाऊन मोहिते पाटलांची समजूत काढावी लागली. ranjitsinh nimbalkar यांचं तिकीट जातंय का अशी वेळ आली. रामराजे निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील हे सगळे पवारांचे जुने सहकारी, हे सगळे निंबाळकरांच्या विरोधात एकत्र झाले. आता माढामध्ये जी अस्वस्थता आहे ती कदाचित निवडणुकांमध्ये दिसू शकते. आता माढ्यानंतर नंबर लागतो तो साताऱ्याचा. सातारा म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. आता इथं श्रीनिवास पाटील, त्यांचा मुलगा सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील यांच्यापैकी कोणीतरी राष्ट्रवादीकडून उमेदवार असेल हे नक्की. पण भाजपच्या गटात काय चाललंय? आता भाजपकडून udayanraje bhosle हे उमेदवारीसाठी प्रचंड इच्छुक असल्याचं कळतंय. उदयनराजे भोसलेंच्या कार्यकर्त्यांनी जोर लावलाय, पण हा मतदारसंघ अजितदादा गटाकडे असल्यामुळे उदयनराजे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवतील का असाही प्रश्न आहे. त्यातच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनंही या लोकसभा मतदारसंघावर दावा केलाय. थोडक्यात काय तर साताऱ्यातलं गोंधळही संपण्याचं नाव घेत नाहीये. मध्यंतरी पवारांच्या नावानंही पुडी सोडण्यात आली की ते साताऱ्यातून निवडणूक लढवणार, त्यामुळे साताऱ्यातलं राजकीय वातावरण अजूनच गरम झालं होतं. त्यामुळे करायला गेले एक आणि झालं भलतंच अशी गत आता महायुतीची झालेली दिसते. अजित पवार यांची बारामतीतच केलेली कोंडी, महायुतीच्या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये उडालेला असंतोषाचा भडका, यामागे असणारी अदृश्य शक्ती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लोकसभेत मिळतीलच. पण तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्ये या ज्या काही कुरबुरी सुरू आहेत त्यामागं कुणाचा हात असावा? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि TOD मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही आवर्जून करा.